चालेल. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तळेगाव दिघे या ठिकाणी लग्नाला आलो होतो. तर रस्त्याने चालता चालता M H forty five rider हे मित्र भेटले.
मित्र भेटल्या पंचेचाळीस.
ते इकडून अं, कुठून येत होते तुम्ही?
आता मी हरिहर किल्ल्यावरून आलोय आता मी.
अरे- आणि इकडं
हरिहरगड.
आता टेंभुर्णीला घराकडे चाललोय आता.
घारगावला अं, घारगावला जात असताना आम्हाला तळेगाव दिघे या ठिकाणी भेटले.
हां.
तर खरंच यांना भेटून खूप आनंद झाला आणि एक अं, ज्यांना आपण बऱ्याच दिवसापासून मोबाईलमध्ये पाहत होतो असं व्यक्तिमत्व समोर भेटल्यानंतर, असं एक अचानक भेटल्यानंतर खूप वेगळाच अं, आनंद झाला. दादा, तुमचं पूर्ण ओळख, नाव वगैरे सांगता का? आता आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ टाकणार आहे, तर तुम्हाला तर सर्वजण ओळखतायत, पण तरी पण एक थोडीशी छोटी ओळख.
बरं बरं. बरं. माझं नाव गणेश दत्तात्रय बानवसे. मी राहणार टेंभुर्णी शेजारी लगून इथला मी.
हां. हां.
आतापर्यंत मी तीन देश फिरून आलेलो आहे. साडे अठ्ठावीस हजार किलोमीटर सायकल यात्रा करून आलो. तीन देश फिरलोय मी. आणि आता सध्याला आता हरिहर किल्ला करून सध्याला आता मी घराकडे निघालेलो आहे. रस्त्यातनं आता बरेच जण आपली भेटते ते. आता कसं आहे, दीड वर्षातनं आता आलोय आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर बरेच जण भेटते ते. भारी वाटतंय समजे. बरेच जण प्रेम करते लोक आपल्यावर इतके जरा भारी वाटतंय समजा भेटून बोलून.
चला मित्रांनो, आता या ठिकाणी आम्ही इथं भेटलोच, पण बाकीचे पण हे बरेचसे मित्र अं, दादांना पाहून थांबलेत तर त्यांना भेटायला, तर त्यांची पण भेट होणं गरजेचं आहे. तर हा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हर हर महादेव.
हर हर
चालेल माझं.
हर हर.
महादेव.